नमस्कार, सुखी जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या मनापासून सहर्ष स्वागत करते. आज मी तुम्हाला वशीकरणाचा एक उपाय सांगणार आहे, एक मंत्र सांगणार आहे. या उपायाच्या मदतीने तुमची आवडती व्यक्ती तुमच्या वशमध्ये येण्यासाठी तुम्हाला खूप सारी मदत होणार आहे आणि अत्यंत साधा सोपा असा हा उपाय आहे. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे दोन लवंग, एक पांढरा शुभ्र छोटासा कागद, त्यावरती एक काळा पेन लागणार आहे लिहिण्यासाठी. तर त्या कागदावरती आपण एक मंत्र लिहायचा आहे. तो मंत्र आहे ओम कामदेवाय, आवडत्या व्यक्तीचं नाव आणि वशम कुरु कुरु स्वाहा. हा जो मंत्र आहे तो तुम्ही पांढऱ्या कागदावरती लिहिल्यानंतर ज्या दोन लवंग आहेत त्या आपण आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि त्यावरती एक फूक मारायची आहे. प्रत्येक वेळेस म्हणजे आपण हा जो मंत्र आहे तो सात वेळेस मनातल्या मनात अगदी मनापासून म्हणायचा आहे आणि प्रत्येक वेळेस त्या दोन्ही लवंगावरती फूक मारायची आहे. म्हणजे सात वेळेस मंत्र म्हणायचा आणि सात वेळेस लवंगांवरती फूक मारून त्या लवंग त्याच कागदामध्ये त्याची पुडी बांधून आपल्या जवळ ठेवायचा आहे. जर तुम्ही एखाद्या व्यक्तीवरती मनापासून प्रेम करत असाल तर नक्कीच याचा तुम्हाला खूप सारा फायदा होणार आहे. हा उपाय करण्यासाठी आपण रविवारचा दिवस निवडायचा आहे. फक्त रविवारीच आपण हा उपाय करू शकतो. तर रविवारी हा उपाय तुम्ही कोणत्याही वेळेमध्ये करू शकता, वेळेचं अजिबात बंधन नाही. परंतु हा उपाय करत असताना तुम्ही मनापासून करायचा आहे. एखाद्या व्यक्तीला त्रास देण्यासाठी किंवा एखाद्या व्यक्तीला मानसिक त्रास देण्यासाठी जर तुम्ही हा उपाय करणार असाल तर याचा तुम्हाला कुठल्याही प्रकारचा फायदा होणार नाही. तर मनापासून असलेल्या खऱ्या प्रेमासाठी या मंत्राचा तुम्हाला लाभ होणार आहे. तर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू असेच एका छानशा वशीकरणाचा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.